तर मी एक दीड वर्षाआधी तुमचाच कोर्स केला होता.
राईट.
पण मी त्यामध्ये तुमच्या शिकवण्याबद्दल माझं काहीच दुमत नाही आहे. खूप छान शिकवता तुम्ही.
हं, हं. हं, हं.
पण प्रॉब्लेम असा झाला की मी त्यामधलं काहीच इम्प्लिमेंटेशन केलं नाही. कोर्स केला आणि एकटाच पळत सुटलो.
हां.
त्यामध्ये मी काही रूल्स फॉलो न केल्यामुळे मी आजपर्यंत प्रॉफिटमध्ये राहिलोच नाही कधी.
हम्म. सगळे ऐकताय ना?
ट्रेडिंगमध्ये येतो ट्रेडिंगमध्ये येतो
तर सांगताय हे फार महत्वाचं आहे. सर एकदम एक्सप्लेन करा. सर्वांना पोचू द्या तो मेसेज. फक्त एज्युकेशन महत्वाचं नाहीये.
ट्रेडिंगमध्ये येतो
हां. हं, हं.
ट्रेडिंगमध्ये येतो, डायरेक्ट ऑप्शनमध्ये जातो आणि आणलं तेवढं कॅपिटल गेलं की परत एक दोन महिने त्याकडे बघायचं नाही.
अरे, अरे, अरे!
असं करत करत एक दीड वर्ष निघून गेलं.
हं. हं.
पण तुमचे व्हिडिओ वगैरे बघितले.
तर सर्वांना काय सल्ला द्याल सर? सर्वांना काय सल्ला द्याल? काय करा?
कोर्स तर केला सर सगळ्यांनी, पण इम्प्लिमेंटेशन जे करेल तेच पुढे जाईल, नाही तर कोर्स करून एक नाही दोन पाचही वर्ष केला तरी नाही जाणार पुढं.
हं.
पुढं पुढं जाऊन काही मजा नाही आहे. शेवटी झिरो पासूनच चालू करावं लागेल आणि तिथून पुढे गेलं तरच येईल.
हं. क्या बात है sir. Thank you so much sir. म्हणजे आजच्या याची बेस्ट शेअरिंग म्हणायला हरकत नाही.